ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
अज्ञात वाहनाच्या धडकेत युवकाचा दुर्दैवी मृत्यू. पुसद दिग्रस रोडवर रात्री उशिरापर्यंत संतप्त नागरिकांनी केला चक्का जाम. डीवायएसपीसह पोलीस अधिकाऱ्यांना नागरिकांनी सुनावले. राज्यमंत्र्यांनी पोलिसांना पाहून घेतोचा इशारा दिलाय. पुसद प्रतिनिधी. पुसद दिग्रस रोडवरील सुदर्शन नगरजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत एक युवकाचा जागीच मृत्यू झालाय. अपघात स्थळावरून अज्ञात वाहन पसार झाले. ही दुर्दैवी घटना दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 8च्या दरम्यान घडली. घटनास्थळी डीवायएसपीसह पोलीस अधिकारी पोहोचले असता नागरिकांच्या संतापाला सामोरं जावं लागलं. त्यावेळी नागरिकांनी चक्काजाम केला. अपघाताची माहिती राज्यमंत्र्यांना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांना पाहून घेतो असा इशारा देत खडसावले. गोपाल अशोक जाधव, वय वर्ष अंदाजे 33, राहणार शिवानगर या युवकाचा जागीच मृत्यू झाला. तो शहरात सेवालाल महाराजांची जयंती साजरी करून घरी परत येत होता, अशी माहिती प्रत्यक्षदर्शीकडून मिळाली. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवानगर येथे राहणारा गोपाल संत सेवालाल महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी शहरात आला होता. त्यानंतर रात्री घरी परत असताना अज्ञात वाहनाने त्याला धडक दिल्याने तो गंभीर जखमी झाला. गंभीर जखमी झालेल्या गोपाळचा जागीच तडफडून मृत्यू झाला. अपघात स्थळावरून वाहन पसार झाले होते. त्या वाहनाला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे. अपघातात युवकाचा मृत्यू झाल्याची माहिती परिसरात राहणाऱ्या नागरिकांना व मृतकांच्या आई वडिलांना मिळाली. त्यानंतर घटनास्थळ गाठून रडापडी सुरू करत रास्ता रोको केलाय. यामुळे दोन्ही बाजूंची वाहतूक कोंडी झाली होती. एकंदरीतच अपघातामुळे काही तासासाठी वाहतूक खोळंबली. गोपालचा मृतदेह येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनाकरिता दाखल करण्यात आला. वृत्त लिहेपर्यंत दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.